giorgia meloni आणि नरेंद्र मोदी सोशल मीडियावर सध्या हे दोघंच ट्रेंडिंगला आहेत आणि निमित्त आहे इटलीमधल्या जी सेवन परिषदेचं. पंतप्रधान मोदी तिथे उपस्थित होते आणि मेलोनींनी ज्या प्रकारे मोदींचं स्वागत केलं ते सोशल मीडियावरती खूप व्हायरल झालं. एरवी सोशल मीडियावरती हवा करण्यात मोदींचा कोणीही हात धरू शकत नाही. एव्हाना तिथे त्यांचं प्राबल्य इतरांच्या तुलनेमध्ये जास्तच आहे. यावेळी भारतामध्ये मात्र मेलोनींनी माध्यमांवरील प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये धोबी पछाड दिलाय. कोण आहेत ह्या जॉर्जिया मेलोनी, त्यांचा इतिहास काय आहे आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्त्वाचं. राजकारण हे पुरुषांचं क्षेत्र आहे हा समज मोडून काढत जॉर्जिया मेलोनी वर्ष दोन हजार बावीस मध्ये इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. मेलोनी यांनी इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनून इतिहास रचलाच आहे, पण वयाच्या एकतीसाव्या वर्षी मंत्री बनून सुद्धा त्यांनी इतिहासामध्ये नाव नोंदवलेलं होतं. अनेक रेकॉर्ड्स आपल्या नावावरती करणाऱ्या मेलोनी ह्यांचं आयुष्य इतकं सोपंही नव्हतं. पी एम मेलोनी ह्यांनी पक्ष बनवण्यापासनं ते पंतप्रधान पदापर्यंतचा प्रवास एकटीनं केलाय. जॉर्जिया मेलोनीचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरला इटलीची राजधानी रोममधल्या गारबेटेला इथे झाला. माझं जन्माला येणं ही काही साधी गोष्ट नव्हती असं मेलोनी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये म्हटलं होतं. मेलोनी जन्माला येण्याच्या आधीच त्यांचे वडील त्यांच्या आईला सोडून गेले होते, त्यामुळे मेलोनी यांच्या आईला ॲबॉर्शन करायचं होतं. त्या गर्भपाताच्या निर्णयापर्यंत पोहोचल्या सुद्धा होत्या, पण इटलीमध्ये ॲबॉर्शनला बंदी होती, त्यामुळे आईनं निर्णय बदलला आणि मेलोनी यांचा जन्म झाला. यांना एक बहीण सुद्धा आहे, एरियाना तिचं नाव आहे. दोन्ही बहिणींचा सांभाळ त्यांच्या एकट्या आईनं केलाय. पी एम मेलोनी यांनी लहान वयातच घराची जबाबदारी उचलायला सुरुवात केली. मेलोनी घर खर्चामध्ये आई आणि बहिणीला मदत करायची. मेलोनी यांनी नाईट क्लबमध्ये बार टेंडरचं सुद्धा काम केलं आणि इतरांची मुलं सांभाळण्याचं काम सुद्धा त्यांनी केलंय. giorgia meloni यांच्या राजकीय करिअरला वर्ष एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुरुवात झाली. ते Italian social movement M S आयच्या युवा शाखेमध्ये त्या सहभागी झाल्या. वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी खासदार बनून दोन हजार सहा मध्ये त्या संसदेत पोहोचल्या. दोन वर्षांनी म्हणजेच एकतीसाव्या वर्षी त्या इटलीच्या सर्वात कमी वयाच्या मंत्रीही बनल्या. जॉर्जिया एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव मध्ये इटालियन सोशल मुव्हमेंट, पंच्याण्णव ते दोन हजार नऊ मध्ये अलेन्झा नाझेनोल म्हणजेच नॅशनल अलायन्स इटली, तर नंतरच्या काळात त्या the people of freedom ह्या पक्षात होत्या. बर्लुस्कोनी यांचं सरकार कोसळल्यानंतर मेलोनी यांच्याकडे तीन ऑप्शन्स होते. पहिलं म्हणजे बर्लुस्कोनीला साथ देणं, दुसरं म्हणजे नॅशनल अलायन्स मजबूत करण्यासाठी समर्थन देणं आणि तिसरा स्वतःचा पक्ष बनवणं. त्यांनी तिसरा मार्ग निवडला आणि दोन हजार बारामध्ये स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांचं नाव फ्रॅटेली डी इटालियन म्हणजेच ब्रदर्स ऑफ इटली होतं. मेलोनींनी दोन हजार बारा साली ब्रदर्स ऑफ इटली ह्या पक्षाची स्थापना केली. त्या दोन हजार चौदा पासूनच ह्या पक्षाचं नेतृत्व करतायत. दोन हजार बावीस साली त्या इटलीच्या पंतप्रधानही बनल्या. जगामध्ये सध्या अनेक देशांचे प्रमुख हे देशांतर्गत संकटांचा सामना करतायत आणि त्यावेळी जॉर्जिया मेलोनी ह्यांचा शक्तिशाली नेत्या म्हणून उदय झालाय.
सत्तेचाळीस वर्षांच्या मेलोनी ह्यांच्या पक्षानं युरोपियन युनियनच्या निवडणुकांमध्ये दमदार कामगिरी केली आहे आणि त्या युरोपातील सध्या सर्वात स्थिर राष्ट्रप्रमुख आहेत असं म्हटलं तर चुकीचंच होणार नाही. युरोपियन युनियनच्या निवडणुकीत मेलोनी यांचा ब्रदर्स ऑफ इटली हा सगळ्यात मोठा पक्ष बनलाय. त्यांनी जवळपास एकोणतीस टक्के मतही मिळवली आहेत. मेलोनी यांना हे यश सहज मिळालेलं नाहीये, त्यासाठी त्यांनी मोठी मेहनत सुद्धा घेतली आहे. त्यांच्या ब्रदर्स ऑफ इटली ह्या उजव्या विचारसरणीच्या पक्षाला फॅसिस्ट नेते बेनिटो मुसोलिनीचे समर्थक मानलं जातं. जॉर्जिया मेलोनी स्वतःला मुसोलिनीच्या वारसही म्हणतात, पण त्यांना कोणी फॅसिस्ट म्हटलं तर त्याचा त्या विरोधही करतात. सध्या बहुतेक पाश्चिमात्य देश हे समलैंगिक विवाहांना मान्यता देत आहेत, पण त्याचवेळी मेलोनी ह्या समलैंगिक नात्याच्या विरोधात आहेत. L G B T Q व्यक्तींची लग्न तसंच ह्या जोडप्यानं मुलं दत्तक घेण्याला सुद्धा त्यांचा विरोध आहे. त्यांनी L G B T Q समुदायाच्या विरोधात एक अभियान सुद्धा चालवलेलं होतं. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी ह्या समलैंगिक लग्नासह इच्छा मृत्यूच्या सुद्धा विरोधात आहेत. त्यांचा परमेश्वर, पितृभूमी आणि परिवाराच्या संरक्षण करण्यावरती भर आहे. महिला आणि पुरुष ह्यांची जोडीच चांगले आईवडील बनू शकतात असं त्यांचं मत आहे. मेलोनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन ह्या काळात रोमच्या नगरसेवक सुद्धा राहिलेल्या होत्या. फोर्ब्सनं दोन हजार तेवीस साली जाहीर केलेल्या जगातील शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये मेलोनी ह्या चौथ्या क्रमांकावरती होत्या. मेलोनी सिंगल मदर आहेत. देशाच्या पंतप्रधान असण्यासोबतच मेलोनी महिलांच्या प्रेरणास्रोत सुद्धा राहिल्या आहेत. सिंगल मदर मुलं सांभाळण्यासोबतच देशही सांभाळू शकते हा संदेश त्यांनी दिलाय. मेलोनी यांची मुलगी जिनेवराचा जन्म दोन हजार सोळामध्ये झाला. मेलोनी यांनी आपल्या पुस्तकात जिनेवराच्या पित्याचाही उल्लेख केलाय. पत्रकार अँड्रिया जियांबुनो यांच्याबरोबर मेलोनी रिलेशनशिपमध्ये होत्या. एका इंटरव्ह्यू दरम्यान मेलोनीची अँड्रिया जियांबुनो सोबत ओळखही झाली. दोघांनी लग्न केलं नाही. दहा वर्ष एकत्र राहिल्यानंतर ते दोघंही वेगळे झाले. वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात संघर्ष करून मेलोनींचा नगरसेवक ते पंतप्रधान असा प्रवास राहिलाय आणि हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. आज त्या जगातील शक्तिशाली लोकांमध्ये जरी असल्या तरीही देशाचं पंतप्रधानपद सांभाळणं हे कठीणच काम असतं. सोशल मीडियावर आपल्याला नेहमी हसतमुख दिसणाऱ्या मेलोनी भविष्यात त्यांचा हाच बाणा कायम ठेवतील का आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मेलोनींचे मैत्रीपूर्ण संबंध भारत आणि इटलीच्या द्विपक्षीय संबंधांना मजबूती देतील का हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. तर असेच महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Satte pe Satta ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.